दर्शनाला आले बाई इथं देवीसाठी जोडे गीत.
कांताबाई शिंदे ना तुमचे गाणे खूप आवडतात. खूप आवडतं, आम्ही लय फेमस आहे, आम्ही तुमचे फॅन आहे बरं.
सारे भक्त जमले दर्शनासाठी, इथं देवीच्या मंदिरी गर्दी मोठी. देवीची मी भरते वटी बाई वटी, देवी रुसली कवड्यासाठी. देवीची मी भरते वटी बाई वटी, माता रुसली कवड्यासाठी. हळदी कुंकवाच्या पुड्या ग हिरव्या पितांबराच्या घड्या. हळदी कुंकवाच्या पुड्या ग हिरव्या पितांबराच्या घड्या. चुडा भरी ते माय मनगटी मनगटी, माता रुसली कवड्यासाठी. चुडा भरी ते माय मनगटी मनगटी, देवी रुसली कवड्यासाठी. पायात पैंजणाचा मानन बत्तीस पुतळ्या दिसत्या छान. पायात पैंजणाचा मान ग बत्तीस पुतळ्या दिसत्या छान. माताची मी भरते वटी बाई वटी, देवी रुसली कवड्यासाठी. आंबाची मी भरते वटी बाई वटी, देवी रुसली कवड्यासाठी. नाकात नथ कानात झुबाग देवीला माझ्या देतोय शोभा. नाकात नथ कानात झुबाग देवीला माझ्या देतोय शोभा. हळदी कुंकान भरली पाटी बाई पाटी, माता रुसली कवड्यासाठी. हळदी कुंकान भरली पाटी बाई पाटी, माता रुसली कवड्यासाठी. मग कवड्या नील्या सतवरण देवीसाठी गुंफिला हार. मग कवड्या नील्या सतवर ग देवीसाठी गुंफिला हार. हार फुलान भरली पाटी बाई पाटी, देवी रुसली कवड्यासाठी. हार फुलान भरली पाटी बाई पाटी, माता रुसली कवड्यासाठी. या कवड्याचा बैलय ग मानन देवी पाथी भक्तच मन. ह्या कवड्याचा बैलय ग मानन देवी पाथी भक्तच मन. आदि माया ग शक्ती मोठी वै मोठी, देवी रुसली कवड्यासाठी. आदि माया ग शक्ती मोठी वै मोठी, माता रुसली कवड्यासाठी. माता रुसली कवड्यासाठी वैसाठी, देवी रुसली कवड्यासाठी. दर्शनाला आले बाई इथं देवीसाठी जोडे गीत. दर्शनाला आले बाई इथं देवीसाठी जोड गीत. भक्ताची ग गर्दी मोठी बाई मोठी, माता रुसली कवड्यासाठी. देवीची मी भरते वटी बाई वटी, देवी रुसली कवड्यासाठी. भक्ताची ग गर्दी मोठी बाई मोठी, माता रुसली कवड्यासाठी. माता रुसली कवड्यासाठी बाईसाठी, देवी रुसली कवड्यासाठी.
तुम्ही त्याच आहे ना? लय आनंद.
आमचं पण काढ एक फोटो एक सोबत. शिल्पताई इकडे या ना, यांचे आपण भजन ऐकतो.
कांताबाई शिंदे ना, तुमचे गाणे खूप आवडतात.
खूप आवडतं, आम्ही लई फेमस आहे, आम्ही तुमचे फॅन आहे बरं.
नाही, बदनापूर सध्या नाही आता. अ, हे म्हणजे यांचे विद्यार्थी होते. बदनापूर.